Miraj market committee माजी सभापती व बेळंकीचे माजी सरपंच कैलासवासी वसंत बापू गायकवाड यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक श्री राजाराम सावंत, मॅनेजिंग डायरेक्टर, रुची एंटरप्राइजेस व आयुष्य कंस्ट्रक्शन, विश्रामबाग, सांगली. बेळंकी येथे कैलासवासी वसंत बापू गायकवाड यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त अभिवादन. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. मिरज पूर्व भागाचे नेते, मार्केट कमिटीचे माजी सभापती व बेळंकी गावचे माजी सरपंच माननीय कैलासवासी वसंत बापू गायकवाड यांना त्यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. कैलासवासी वसंत बापू गायकवाड हे मिरज पूर्व भागातील सर्वसामान्य जनतेचे आधारवड होते. त्यांच्या जाण्याने राजकीय क्षेत्रातील एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे, अशा शब्दात उपस्थित मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. कैलासवासी वसंत बापू गायकवाड यांना अभिवादन करण्यासाठी मार्केट कमिटीचे माजी सभापती माननीय खंडेराव जगताप, दिनकर पाटील, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या व्हाईस चेअरमन जयश्रीताई पाटील, मार्केट कमिटीचे संचालक संग्राम पाटील, बाबगोंडा पाटील, सलगरचे नेते तानाजीराव पाटील, बेळंकीच्या सरपंच सारिका शिंदे, मालगावचे प्रदीप सावंत, अण्णासाहेब खोत, राष्ट्रवादीचे वास्कर शिंदे तसेच बेडग, आरग, मालगाव, खंडेराजुरी, एरंडोली, सलगरे येथील प्रमुख कार्यकर्ते व बेळंकी येथील स्थानिक संस्थांचे पदाधिकारी व सर्व ग्रामस्थ तसेच नातेवाईक उपस्थित होते. पाहूया उपस्थित असलेले खंडेराव जगताप, तानाजी पाटील, संग्राम पाटील व वास्कर शिंदे यांनी व्यक्त केलेल्या काही बोलक्या प्रतिक्रिया.
आज माननीय वसंत बापू, कैलासवासी वसंत बापू यांची प्रथम पुण्यतिथी आहे. या निमित्तानं आज त्यांच्या काही आठवणी आपल्या मनामध्ये घोळतात. आज बापू आपल्यामध्ये नाही याला वर्ष झालं. बघता बघता वर्ष कधी गेलं हेही समजलं नाही. या बेळंकी गावात आणि आसपासच्या एरियामध्ये वसंत बापू एक आधारवड म्हणून गेले 20-30 वर्ष काम करत होते. गोरगरिबांच्यासाठी झटणारा, या विभागातल्या विकासासाठी झटणारा, गावामध्ये कुठल्याही तक्रारी असोत, न्याय असो, जमिनीच्या वाटण्या असो, गावातली भांडणं असो, वैयक्तिक भांडणं असो, या सगळ्यामध्ये बापू हिरिरीनं जाऊन त्या लोकांना समजावून सांगून या गावामध्ये एक शांतता कशी राहील, बंधुता कशी राहील याचा शेवटपर्यंत त्यांनी प्रयत्न केला. आज बेळंकीमध्ये आपल्याला बघत असताना असं वाटतं एक मोठी पोकळी बापूंच्या रूपानं आमच्या विभागामध्ये तयार झालेली आहे.
नमस्कार. स्वर्गीय वसंतबापूंच्या जाण्यानं आज एक वर्ष पूर्ण होतं आहे. खरोखरच मनाला अजूनही वाटत नाही की बापू आपल्यातून जाऊन एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. कसं वर्ष गेलं हे काय कळत नाही. बापूंच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हटलं तर ह्या मिरज पूर्व भागामध्ये खरोखरच नुसतं बेळंकीचे आणि त्यांच्या कुटुंबाचे बापू नव्हते, तर ह्या मिरज पूर्व भागाचे बापू होते असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. अत्यंत निष्ठेनं स्वर्गीय मदन भाऊंच्या पाठीमागं ठामपणानं उभं राहून या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली मिरज पूर्व भागामध्ये एक वेगळं अस्तित्व आणि वेगळा बापू या नावाचा दरारा निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. त्यांना अनेक छंद होते. बैलगाडीच्या शर्यतीचा नाद असेल, थोडंसं न्यायनिवाड्याच्या बाबतीमध्ये तर त्यांचा आवडता नाद म्हणजे एखाद्या न्यायनिवाड्याच्या बाबतीमध्ये एखादी सासू सुनाचं भांडण झालं, नवरा बायकोचं भांडण झालं आणि ती सून, ती मुलगी जर तिच्या घरी गेली तर ती मुलगी त्यांच्या घरी पोचायच्या अगोदर वसंतबापू त्यांच्या घरी जाऊन पोचलेला असायचे. म्हणजे एवढ्या अगतीनं आणि तत्परतेनं न्यायनिवाडा करण्याच्या बाबतीमध्ये बापूंचा हातखंडा होता.
आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे एक आधारस्तंभ आदरणीय बापू जाऊन एक वर्ष झालं असं आम्हाला अजूनसुद्धा वाटत नाही. बघता बघता वर्ष सरलं, दिवसामागून दिवस गेले, पण बापू आमच्या मनातनं, ध्यानातनं, आमच्या आचरणातनं कधीही गेलेलं नाहीत. बापूंच्या रूपानं या बेळंकी आणि परिसरात अशी एक व्यक्ती होऊन गेली बापू म्हणजे की प्रत्येक घराघरात बापूच आहेत असं प्रत्येक माणसाला वाटत होतं. आणि अचानकपणे या वर्षाच्या पूर्वी बापू अचानक निघून गेले.
आज आदरणीय बापूंच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आपण या सगळेजण या ठिकाणी आलेलो आहे. आदरणीय बापूंच्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर मदन भाऊंच्या सोबत एक सच्चा कार्यकर्ता म्हणून बापूंनी काम केलं आणि मिरज पूर्व भागातले सगळे प्रश्न असू देत किंवा कुठलीही गोष्ट असू दे, पूर्व भाग म्हणजे बापूंचं घर असल्यासारखं होतं आणि सातत्याने त्यांनी भाऊंच्या पाठीशी असू दे किंवा आणि कोणाच्या पाठीशी सगळे प्रश्न सोडण्याचा प्रयत्न केला. आज बापू आपल्यात नाही आहेत ही गोष्टसुद्धा आपल्याला या ठिकाणी खटकते की बापू नाही आहेत असं कधीच जाणवून दिलेलं नाही.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.